खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. काल राजसाहेबांनी सांग काल राजसाहेबांनी सांगितलं की आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांसाठी एक सगळ्यात मोठं ग्रंथालय चालू करायचं आहे, जी करून खरी बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली असणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे हा आणि मला वाटतं हा आपण करायला पाहिजे.
कारण साहेब नेहमी बोलतात की जो माणूस असतो, जे महापुरुष असतात, ते त्यांच्या कामाने ओळखले गेले पाहिजेत आणि त्यांचं काम म्हणजे श- लोकांना शिकवा. त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक ग्रंथालय चालू करणार आणि जेणेकरून जगातली लोकं हे ग्रंथालय बघायला येणार. सगळी पुस्तकं इकडे तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहेत. त्याच्यामुळे हे एक आपलं स्वप्न आहे जे आपल्याला चालू करायचं आहे.
मला वाटतं ह्याच्यात एक फार महत्त्वाचं जे राजसाहेब पण सांगत होते आणि काल आपण चर्चा करत होतो की कुठच्याही समाजाला पुढे न्यायचं असेल तर शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी काय आपल्याला हे दिलं की एक तर त्यांचं स्वतःचं वाचन, त्यांचा अभ्यास, त्यांची पूर्ण कारकीर्द पाहिली तर त्यांच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण हा खूप एक मोठा बेस होता. आणि ते होत असताना आपल्याला भारतीय नागरिक म्हणून ओळख जर द्यायची असेल, जात पात, धर्म, भाषा, प्रांत ह्याच्या पुढे जाऊन आपले अधिकार काय आहेत, आपलं कर्तव्य काय हे जर आपल्याला ओळखून घ्यायचं असेल आणि देशाला पुढे न्यायचं असेल, समाजाला पुढे न्यायचं असेल तर आपल्याला शिक्षण हे फार महत्त्वाचं. आणि शिक्षण येतं वाचून. म्हणजे आपले पंजोबा पण आपल्याला म्हणजे आजाला नेहमी सांगायचे आणि आपल्या घरात होतं वाचाल तर वाचाल, तर ते वाचन आणि ही लायब्ररी जी आपण करू, ग्रंथालय करू, ते खरोखर जगातलं सर्वात मोठं असेल आणि ती खरी श्रद्धांजली असेल, ती खरी आपली आदरांजली असेल.